महाराष्ट्र शासनाच्या महायुती शासनाच्या मार्फत मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना या योजनेचा राज्याचा शुभारंभ आज कोल्हापूरमध्ये होतोय. पालकमंत्री म्हणून फार मोठा आनंद मला झालेला आहे, कारण राज्यभरातून पहिली ही रेल्वे आज अयोध्येला जात असताना आणि या सगळ्या राम भक्तांच्या बरोबर हितगुज करत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा फार मोठा आनंद आहे. मला वाटते या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना श्रीरामाचं दर्शन घडवण्यासाठी जी संधी शासनानं दिलेली आहे आणि मला वाटते दोन तीन दिवस पूर्णपणानं ही सेवा आपले सर्व शासकीय अधिकारी त्यांची करणार आहेत. I R T सीनं सर्व जेवण आणि आपल्या सर्व चहा पाण्याची मोफत आणि चांगली व्यवस्था केलेली आहे. एकवीसशे त्रेसष्ट अर्ज या जिल्ह्यातून आले होते. आठशेचा कोटा आपल्या या जिल्ह्याला मिळालेला होता. लोकसंख्येच्या प्रमाणात हा कोटा शासनाने दिलेला होता. मी त्या भाग्यवानांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यातले आठशे लोकांचे आज लॉटरी पद्धतीनं आपण श्रीरामाचं दर्शन घडवण्यासाठी आज ही विशेष ट्रेन सोडली जाते आणि तीही महाराष्ट्रातल्या या योजनेची पहिली ट्रेन आहे, याचाही मला मनापासूनचा आनंद आहे.